हरी मंगल भगवान हरी त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना. त्रिगुणी अवतार त्रैलोक्यराणा. निर्गुणे ती शब्द नय अनुमाना. सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरती भवचिंता. जय देव जय देव दत्त एव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त. आम्हा कैसी कळेलही मात. भलाही परतले तेथे कैसा हा येत. जन्म मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरजी भवचिंता. जय देव जय देव दत्त येऊन या उभा ठाकला. सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा पुरला तुला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्याना. आन परे मन झाले उन्मना. मृत्यू मरणाची झाली बोळवण. एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर नीरांजन दीपदर्शामि समर्पयामि. दत्तात्रय देवता भगवा कर्पूर नीरांजन दीपदर्शामि समर्पयामि. डोळे अंगण बंदीन चरण डोळ्यान पाहिल.
प्रेमे आलिंगन आनंद तू सगळ्यांना मोठ्यानं. त्वमेव माता पिता त्वमेव सगळे, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यत्नं सकलं परस्मै. अच्युतं केशवं राम नारायणं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. हरि ओम. जज्ञेन जज्ञमयनन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नते हनाकं महिमाण सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सार्वं सार्वायुष्यदान्तार्धा परार्धात पृथिवे समुद्रपर्यन्तायाम् एकराळिति तदप्येष श्लोको विगतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसन्नते आवेशतस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्. अत्रिनंदनाय अनुसूयाय पुत्राय श्री परमेश्वर दत्तात्रय प्रचोदयात्. पानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. चौथ्या वेळेला पाणी खाली सोडा. हस्त प्रक्षालन मुख प्रक्षालन मध्यम पाणी नैवेद्यम समर्पयामि. ते नैवेद्य पांडुरंगाला दाखवून ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव. ही लाईन जर ताटात पुढे येत असत ही लाईन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. महिला भजनीच आहे ना म्हणाल बघा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
हॅलो, मॅनेजर किवळी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. महिला टाळी भजन आहे का नाही?
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भजन करा मोठ्याने. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा पलीकडच्या लाईनला पण आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. संत कुर्मदास महाराज की. अवधूत चिंतन. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. अन्नदान.
आजची ज्यांनी अन्नदान सेवा दिली सचिन भागवत शितोळे, गाव त्यांचं लातूर आहे. तसेच हा पंकज पवार, गाव बार्शी, त्याच्या वाढदिवसानिमित्त माझी त्यांनी सूच ऐकली मागच्या वेळेला की व एक आपल्या घरातला वाढदिवस, कुटुंबातील एका सदस्या सदस्याचा वाढदिवस त्या अन्नछत्रात अन्नदान सेवेनं द्या. त्यांनी वाढदिवसानिमित्त सेवा दिली, त्यांचे खूप खूप आभार आहे दोघांचे. आपल्या सहकार्याने अन्नदान सेवा अखंड चालते. आपल्याला राहिलेल्या ठेवलेल्या दक्षिणेतून ही सेवा अन्नदान सेवा चालते. अशीच अन्नदान सेवा चालू. वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करा जेणेकरून तुम्हाला दीर्घायुष्य उदंड आयुष्य लाभो. केक कापून गाडीवर कुठं बसून कापून तोंडाला फासून वाया घालवण्यापेक्षा अशा चांगल्या पद्धतीने अन्नदान सेवा करावी. सगळ्यांनाच विनंती, एकच अन्नदान सेवा आम्हाला या अन्नछत्रात द्या. तुमचा वाढदिवस कोणत्याही वारी होऊ दे, तिथनं येणाऱ्या पुढच्या गुरुवारी अन्नदान सेवा करून सहभाग नोंदवा आपला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. आम्हाला एकच वर्षातली अन्नदान सेवा देता. तर उभारून खायला लावलं जातं बरं का. तुम्ही तुमच्या घरी मोठे काही जरी गेलं, अन्नदान गरजेचं आहे. एक शितई वाया जाऊ नये तेवढीच महत्वाची काळजी. त्यामुळं कुणीही एक शितई वाया घालवणार नाही. तुमचे ताट चेक करतात, उभारून खायला लावलं जातं. दादा ताट चेक करायचं, कुणी जर काय म्हणलं तर उभारून खा म्हणायचं. तुझ्या घरी मोठा लहान असो मोठा असो, लेडीज असो जेंट्स असो, नाही. आणि त्या बाजूला ताटापालथी घालायची जेणेकरून पाणी निथळून जातंय. स्वच्छ धुवा, एकच दिवस आपलं ताट देणगी अभावी काम बंद पडले. ह्या हॉलला कडनं पॅक करायचंय. पांढरी लागणार आहे, सातशे वीट लागणार आहे तसली पांढरी. जर कुणाची थोडं सहकार्य करा आणि फरशी करतात, कुणाला बंधन नाही. अन्नाच्या मदतीने झालेलं माझं काहीच नाही, मी फक्त देवाला दोन एकर दान केलेलं आहे.
तूच वाट दिशा.